Hello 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 guys, welcome back to the new vlog. तुमचा भाऊ पुन्हा एकदा आला एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जातो एक स्पेशल ठिकाणी. दोन vlog रत्नागिरीच्या ठिकाणी फिरलो, आज आपण जातोय रत्नागिरीच्या बाहेर. तर आपण जातोय आज मार्लेश्वरला. तर आता बरोबर सात वाजले आहेत. आपण आता इथून निघणार आहोत. गिअरअप होऊया फटाफट आणि निघूया. तोपर्यंत कोणी नवीन असेल तर फटाफट लाईक अँड सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका please. Now we are ready for the action. पण आता भेटूया डायरेक्ट. अरे यार, चावी विसरलो वरती गाडीची.
हग दिया, हग दिया.
हा, चावी. बरोबर वाजलेत सात सात. भेटूया आता डायरेक्ट. चांगला रस्ता आहे तिकडे भेटूया. आता इकडच्या रस्त्यावरती शूट करण्यात काही एक अर्थ नाही आहे, शूट होणारच नाही बाय the way, पूर्ण हलणार कॅमेरा. तर आता डायरेक्ट भेटूया हातखंबा पेट्रोल पंपात. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया डायरेक्ट तिकडेच, फ्युलिंग करताना भेटूया डायरेक्ट. बाय. आपल्याला करायचंय फ्युलिंग, त्याच्यासाठी आपण जातोय तिकडे. फ्युल करून झाल्याच्या नंतर जायचं इकडे. पाचशे. बाय the way मित्रांनो, काय करू, मला एक सजेशन द्या, कमेंटमध्ये सजेशन द्या. नवीन फोनसाठी ट्राय करू की बाईक घेऊ, काय करू, काय वाटतं, काय घ्यायला असं काय बेस्ट राहील? मी स्ट्रीमिंग पण करतो आणि आता सध्या सध्या व्लॉगचं पण चालू केलंय. तर मग काय वाटतं की फोनवरती म्हणजे चांगल्या फोनवरती शिफ्ट व्हायला बरं पडेल की बाईकवरती शिफ्ट व्हायला बरं पडेल? विचार करून जरा कमेंटमध्ये मला सांगा की.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना
अबे रस्ता बनवला नाही काय?
चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
ओ सीरियसली, एवढा पॅच ठेवला मी. Finally we are here, Marleshwar, only four kilometre. Let's go.
जय हो जय हो शंकरा,
U K
Adidev Shankara,
And finally we are here.
तेरे जाप के बिना
Bhole Baba जय हो.
चले ये सांस किस तरह.
काय रे बाबा, पावती कसली? हर हर महादेव. काय बोलतोय दादा? सुट्टे.
सारा हर लिया तमस मेरा.
हम्म.
मला पण तिथपर्यंत सोडा.
हा चल ना, बस.
हॅलो, दोन्ही खाली हो, लाईट आली तर बघा, लक्ष ठेवा. हे लगेच समजून येतो.
लाईट गेली आहे, पाणी नाही.
हो. पाणी पाणी सोडायला इथं लागतं ना.
हा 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 चालेल. Peoples make you happy. So guys, finally आपण मार्लेश्वरला पोचलोय, जातोय वरती. हे दादा दादा इथे ठेवा, इथे सामान ठेवा तुमचं. काय म्हणतो, सामान तिथे ठेवल्याच्या नंतर त्यांच्याकडून काय ना काहीतरी घ्यायचं. अर्ध्यापर्यंत ऑलरेडी आलोय. मागे मागे शूट केला होता, पण माणसं अशी बघतायत माझ्याकडे जसं काय मी काहीतरी वेगळंच करतोय. व्हिडिओ शूट व्हिडिओ शूट करायचा एक तो प्रॉब्लेम आहे, माणसं बघत राहतात काय शूट करतोय काय करतोय.
मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला.
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला.
काय खाऊन नाही आलोय, हवा टाईट होते, वरती चालतंय, पण आधी नाही, आधी जायचं वरती, त्याच्यानंतर काहीतरी खायला घ्यायचंय. पुढच्या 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 टायमिंगला जायचं आहे कुठेतरी वेगळीकडे, वांगणी बीचला जायचा प्लॅन होता, पण आता बघूया. आपल्यासोबत पण कोण नाही आहे. मोठी इच्छा होती की सोबत कोणतरी असावं, पण काय नाही, एकटं जाण्यात पण मजा आहे. सोलो गिम्बल घ्यायला पाहिजे. गिम्बल गिम्बलची ऑर्डर टाकत होतो, आउट ऑफ स्टॉक आहे. एक डिजिटेकचा गिम्बल बघितला आहे, सहा हा सात हजाराचा आहे, बेटर स्टॅबिलिटी. बघूया, कॅमेराचा पण विषय आहे, तो पण बघायचा आहे. ठरवूया आपण काहीतरी. शक्ती थोडंसं गाणे बारी, डबल बारीचं गाणं. वा, बेकार गरम होतंय, जाम इच्छा होते काहीतरी खायची. घासा सुकत आला पूर्ण, पण जाऊया नाही, आधी वरती जायचं त्याच्यानंतरच खायचं.
चप्पल चप्पल काढा, चप्पल काढा, चप्पल नका मंदिरात जायला तुम्ही चप्पल काढा.
शिवऱ्या काय पुढे दादांना वाटत असेल मी त्यांचा डिसरिस्पेक्ट करतोय, पण तसं नाही. होय काय शिवऱ्याकला ठेवतो. माकडं आहेत पण काय करायचं, ठेवायचं इथेच. आता त्याच्या इथून काहीतरी घ्यायला लागणार नाही, घ्यायचं आहे, जाऊ दे, घेऊया आणि मग जाऊया पुढे. काहीच आतमध्ये जाऊन आलोय, दर्शन घ्यायला तर भेटलं, पण आतमध्ये काही शूट करायला वगैरे अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे काही आतमध्ये आतमध्ये जाता आलं नाही. धबधब्यावरती जायचा प्लॅन होता, पण धबधब्यावरती एवढं खास पाणी दिसत नाही. तरी पण एक राऊंड मारून येऊ आपण. हे जे हे जे घेतलंय ते ठेवूया आपण आपल्याकडे आणि काकांना त्यांचे पैसे देऊया पहिले. आपले शूज घालूयात, हेल्मेट वगैरे घेऊयात आणि मग तिकडे जाऊयात. तोपर्यंत इथले दोन तीन सिनेमॅटिक घ्यायचा प्रयत्न करतो. माझ्याकडे काय आयफोन इलेवन आहे, त्याच्यात काही सिनेमॅटिकचा विषय नाही, तरी पण थोडेफार करायचा प्लॅन करतोय. तरी पण बघूया, मला जमलं तर करतो, नाहीतर राहू दे भाई. नाही जमत त्याला काय करू, नाही येत मला शूट करता, नाही येत व्हिडिओ शूटिंग. कोण असला व्हिडिओ शूटर तर माझ्यासोबत फिरा प्लीज. पेट्रोलचा खर्च मी देतो, हां, पेट्रोल खाणं बिणं काय असेल तर मी देतो भाई, या माझ्याबरोबर. सोलो सोलो मला आवडतं शूट, हे शूट म्हणते हे राईड करायला सोलो आवडतं, पण शूटचा प्लॅन आहे विषय आला की जरा माती खातंय हो.
तरी पण बघूया, जाऊया. जाम गर्दी आहे, जाम गर्दी. कायच एक एक पर्सेंट चान्स नाही कुठं जाऊन शूट करायचा, एक पर्सेंट चान्स नाही. काय करायचं, काय करायचा विचार करतोय आता. प्लॅन तर असा आहे की इथं शूट करायचा होता थोडा इकडे तिकडे, थोडा मंदिराची अशी शूटिंग घ्यायची होती ज्याच्यात असं टाकता येईल थोडा. डोक्यात होतं पण समजत नाही कसं करू. ही हमार बेस्ट फ्रेंड, बेस्ट फ्रेंड का बेस्ट फ्रेंड का तीजा, ये ये हमारा बेस्ट फ्रेंड, बेस्ट फ्रेंड का पती अँड उनका बच्चा. टॅग करतो बघ तुला.
नमो नमो जी शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
बरं झालं आपण लवकर आलो, बरं झालं, बरं झालं आपण लवकर आलो. एवढी गर्दी वाढली, एवढी गर्दी वाढली. रील वर्सेस रियालिटी असं असतं ना, तेच. थांब दाखवतो. घाम फुटला असता घाम, इथेच थांबायला लागला असता आजची रात्र. हातक हातकंब्यातून आला होता तुम्ही?
दिलीप गुरव.
हातकंबा गुरववाडी.
गुरव.
आता चालत की काय?
हो, नाही, पुण्यात नाही आले ते लोक, मी त्यांना घेऊन आलो इकडे.
हम्म हम्म हा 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 गाडी कुठं आंघोळ करतात की वरती होईल की आंघोळ.
आंघोळ वगैरे करतात इथे? नाही, चला, तुम्ही काय टेन्शन घेताय?
कपडे चेंज कर, कपडे चेंज करायला पण जागा आहे आणि याला आंघोळीला पण जागा आहे. फक्त वरती आता लेडीज गेल्या तर पाणी एवढं पण नाही आहे भरपूर, आंघोळीपुरतं आहे, पाणी पडतंय.
आंघोळीपुरतं आहे ना? ओके.
माझ्याकडे आता एक्स्ट्रा कपडे नव्हते म्हणून गेलो ना पुढे. चला, ओळखीची माणसं कुठं ना कुठेतरी भेटतातच. आपली ओळख काय कमी आहे बाई. काका आले आले विचारलं what is your name. काका काका पेटलेला आहे. घरी न्यायला थोडा प्रसादाची पॅ शॉपिंग करायला लागणार नाही तर आई म्हणेल काय तो गेला एवढा मार्लेश्वरला गेलास, तुला पाच रुपयाची प्रसादी नाही आणता आली भे भिकारड्या. थोडीशी काहीतरी घेतो प्रसादी वगैरे आणि मग जातो इथून. चार्ज कमी आहे, बंद करतो. ही फक्त तयार ही फक्त तयार झालेली नसू दे. हे बघ वरती का नाश्ता तर पाहिजे बाबा, काय खाऊन नाही आलोय. जाऊया वरती फटाफट नाश्ता करूया. काय खाल्लं काय केला नाही, काय विष घातला नाही काय माहिती. नाही विष नसेल घातला. हे vlog मध्ये बघितलं तर खुळ मला चप्पू हानेन मारल. घेतला चल. पोहे केला नव्हते एवढे खास नव्हते, ठीक आहे. काय आता गरीबा गरीबाला काहीतरी घालायचं म्हणून घातलेलं आहे. जाऊया आता निघूया. टॅट अर्धा अर्धा vlog टॅटू वरती काढूया आपण, कंटेंट तिकडे शोधूया. चला. फरमाईश गाजर का हलवा.
ह्यांचे मित्र आले. गाजरचा हलवा.
बियर शॉपी बियर शॉपीची इथं बसलोय की जरासा घा वास वास येऊ लागलाय. फोन केला कुठं होती? हातकंब्यात होती की हातकंब्याला?
इकडे यायला.
अच्छा, माझ्या मते दहा मिनिटात यायला पाहिजे, पण पंधरा मिनिटं आपण पकडूया.
यायला आपल्याला पोहोचून पंधरा मिनिटं तरी झाली का आपल्याला?
कोणाला आपल्याला पोचून किती बा बाटली केवढी संपली आहे? अर्धी संपल्या म्हणजे पाच मिनिटं.
अरे माझा फोन हँगाटला बघ.
फोन आहे का अँड्रॉइड वाले? अँड्रॉइड वाले आपण हाफ आयफोन हाफ अँड्रॉइड.
आता बोलली असती. हॅलो, कुठे आहेस का? हा. अरे मग हे तू मगाशी सांगितलं असतंस तर आम्ही इथे थांबलो असतो काय? हे चल.
काय झालं?
ती बोलते तू जा पुढे आणि त्याला विचार. हॅलो. हा हँग झाला, हँग.
टॅटू टॅटू काढायला रे.
हँग झाला, आपणच लागला.
टॅटू काढायचे कोणाला, कष्ट कोण करतोय?
शपथ शपथ मुद्दामून लागला.
मार्लेश्वर मार्लेश्वर वरून अर्धा पाऊण पाऊण तासात रत्नागिरीत आलो आणि हे लोक इथून इथून फिरतायत अजून पंधरा वीस मिनिटं पंधरा वीस मिनिटं लावतायत.
मुद्दामून नाही, आपणच.
हातकंब्यातून मासेबावला यायला टाइम लागतोय ह्यांना.
अरे निघतोय आम्ही ना, गाडीवरून ऐकायला नाही येणार.
हा हरलो बाई. मार्लेश्वरला जाऊन कारवांची गाडीत येऊन हे पार्सल उचलून तिकडून मा मासेबावला पोचलो मी.
अरे थांबले मी इथे अं, मास तिकडे तिकडे टॅटू करा.
तरी अजून एक कस्टमर यायचा आहे, टॅटू काढायचे. लय मोठे टॅटू काढणार आहे.
चल
म्हात म्हातार म्हातारपणी कसले थेरं सुचतात काय माहिती.
चल.
चला आर्टिस्ट कडे भेटूया, काय काय काढायचं ते बघूया.
तुला vlog मध्ये घेऊन काय करू मी? तुला vlog मध्ये घेऊन मी करू काय?
मला पण बोलायचं हे vlog मध्ये
अरे पण खरं तुला vlog मध्ये घेऊन मी करू काय?
ओळख करून दे, ही माझी फ्रेंड आहे.
हा, ही ही माझी फ्रेंड. पुढ पुढची पुढची ओळख सांग जरा.
ही माझी फ्रेंड आहे. आम्ही टॅटू काढायला आलेलो आहोत.
ती टॅटू ती टॅटू काढते, तिला ती काय करते तिचं तिला माहिती.
कोमात गेले.
इकडं इकडं हे बघ, वय झालं बघ माझ माझं वय झालं.
माझा पण हे बघ, इथे पण आलं.
तू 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 म्हातारी झाली सोड, माझं वय झालं.
मी म्हातारी झाले.
हो मग किती वर्ष लहान आहेस माझ्यापेक्षा?
पाच सहा. तू किती मधला सांग?
दोन हजार.
मग मी दोन हजार एक थोडं दोन एक दोन किती मधला आहे?
मी दोन.
मग
कोण? तू किती मधली आहेस? थांब, फोन पडला. तू नव्याण्णव मधली आहेस?
मग तनु दोन वर्षांनी मोठी आहे माझ्यापेक्षा.
तुझी तू तुझी बर्थडे बोल.
पंधरा सात नव्याण्णव.
पंधरा
सात नव्याण्णव.
दोन हजार
काय दोन हजार.
तीन तीन दोन हजार.
सिरियसली मग दोन हजार एक.
आजपर्यंत मी आजपर्यंत समजत होतो ही माझ्या वयाची आहे.
ताई बोल. ताई मी मी
ही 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 दोन हजार एक मधली आहे.
हे छोटी.
दोन वर्ष लहान आहे म्हणजे छोटी.
होय तनू,
तिला म्हणते तुझ्या आधी लग्न केलं असतं मी. असं तरी
काय ते व्हिडिओ ब्लॉग कर आणि आम्हा- आम्हाला पण I D I D I D B D mention कर.
चालू आहे video. तुला माहिती व्हिडिओ चालू आहे, तिला माहिती नव्हतं, नाटक करत होते. उद्या बघ, उद्या बघ.
एक अजून एक हा टॅटू आहे ना, एका फ्रेंडला काढायचा आहे. तिने विचारलंय सेंटर किती बोलले. हे नको आहे तुला.
टॅटू टॅटू किती रडले, किती रडले त्याचा काय साम विहार जायचो हिशोबच नाही. आणि शेवटला शेवटला काय तर मोठा रिव्हील, माझा टॅटू रिव्हीलचा व्हिडिओ कर. बूम का हो भैया. तर आलोय आपण, आई शपथ, आलोय आताच घरी. Bye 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 bye.
चला डायरेक्ट वरती जाऊया आणि फ्रेश होऊया. फ्रेश होऊन मस्तपैकी एक आउटरो देऊया. Like, share and subscribe. Bye.